अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पोळा हा सण सर्वांच्या घरी साजरा केला जाणारा, सर्वांना आवडणारा आणि सर्वांच्या घरी गोडधोड करणारा हा सण आहे. शेतकरी बांधवांचा तर आवडीचा हा सण आहे. यावर्षी पोळा हा सण सोमवार रोजी आला आहे, म्हणून अनेकांना प्रश्न पडला आहे की सोमवारी पोळा साजरा करायचा का? की याचं उत्तर आणि सर्व सणांबद्दलचं उत्तर असं आहे की प्रत्येक सण हा त्याच्या त्याच्या तिथीनुसार, नक्षत्रानुसार, वारानुसार, योगानुसार साजरा करायचा असतो. अमावस्याशी निगडीत अनेक सण आहेत. दीप अमावस्या आहे, लक्ष्मीपूजन आहे, तसंच पोळा हा सण अमावस्येशी निगडीतच आहे. श्रावणातील अमावस्या म्हणजेच पोळा. या दिवशी आपण वृषभपूजन करायचं आहे, बैलांचं पूजन करायचं आहे. इथे वार कोणता आहे, नक्षत्र कोणता आहे याचा काही संबंध नाही आहे. भद्र आहे नाही आहे याचा काही संबंध आपण पाहायचा नाही आहे. किंवा राहू काळ पाहणं न पाहणं, ते चौघडी कुठल्या पाहणे, शुभ चौघडी, चंचल चौघडी वगैरे ह्याच कुठल्याही गोष्टी पाहायची आवश्यकताच नाही आहे. कारण अमावस्येवर हा सण साजरा केला जातो. त्यामुळे आपण सर्वांनी, अमावस्या कधी आहे? सोमवारी सोमवती अमावस्या आहे. पहाटेपासून अमावस्या सुरुवात होत आहे. संपूर्ण दिवस, संपूर्ण रात्र अमावस्या यावर्षी लाभलेली आहे. त्यामुळे आपल्या घरी बैलांचं पूजन करावं. ज्यांच्या घरी बैलजोडी नाही आहे त्यांनी मातीचे बैल तयार करावेत. विकत आणायचे असतील तर शाडूच्या मातीचे घेऊन यावेत, पर्यावरणपूरक, किंवा हात घरीच हाताने बैल तयार करावे. अगदी थोड्या वेळामध्ये दहा पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला बैलजोडी तयार करता येईल. याबरोबर गाईचं पूजन करावं. ज्यांना शक्य असेल त्यांनी गोशाळेमध्ये काही दान करावं, कारण आज गोमाता त्रासलेली आहे की ज्या भारतामध्ये गोमाता आनंदाने लाखो गायी दान दिल्या जात होत्या, त्याच भारतामध्ये आज गायींची परवड होत आहे. म्हणून गोशाळा काढणं आज सर्वांना आवश्यक झालेलं आहे. या सणाच्या निमित्ताने आपण गाईचं पूजन करायचं आहे, गाईला दान धर्म वगैरे जे करता येईल ते करायचं आहे.
शेतकरी बांधवांकडेही बैलजोडी कमी झालेली आहेत, यंत्रसामुग्री वाढत आहे, पण बैलाची शेती जे करत आहेत त्यांनी अवश्य याकडे लक्ष द्यावं की बैलजोडी आपण पाळावी. जुने माणसं आपण पाहता की बैल म्हातारे झाले तर ही कधीच विकत नव्हते, की आयुष्यभर ज्यांनी आपल्याला साथ दिली त्यांना पुन्हा विकायचं नसतं. ही माणुसकी आपल्यामध्ये आहे, जी आपल्यापेक्षा जास्त हे प्राणी पाळतात म्हणून त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये आदर आहे. हा आदर दाखवण्यासाठी आपण हा पोळा सण साजरा करतो. कृपया सर्वांना विनंती आहे की कुठल्याही सणांचा आपल्याकडनं अवमान होणार नाही याची काळजी घ्यावी आणि जेव्हा सण दिलेले असतील पंचांगामध्ये तेव्हा सण आपण साजरे करावेत. कुठल्या रूढी परंपरा माझ्या मते तरी यामध्ये नसतील, कारण अमावस्या प्रधान आहे म्हणून सोमवार असेल, मंगळवार असेल, बुधवार असेल, गुरुवार असेल, कुठलाही वार असेल, वाराशी काहीच याचं महत्त्व नाही आहे. ज्या दिवशी अमावस्या त्या दिवशी पोळा सण, हे गणित आपण लक्षात ठेवावं आणि सर्वांनी आनंदाने दरवर्षीप्रमाणे छान ब बैलांना सजवून झूल वगैरे घालून पुरणाच्या पोळीचा नैवेद्य, बैलाचं लग्न लावणे, सगळ्या साहित्याची पूजा करणे, ह्या सगळ्या गोष्टी करून आनंदात पोळा साजरा करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.